असा विचार कुठं येत असन बाका, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर बसून आपण दारू प्यावी. होय,
पिकनिक स्पॉट वाटतो साल्यांना.
ज्या ठिकाणी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी आपलं स्वतःचं रक्त सांडलं त्या ठिकाणी बसून गुटखा खाऊन थुकाव, ही कुठं येत असेल मनात?
हो नानासाहेब, एवढा विचार कुठं करताय? ओनली एन्जॉय टाकायचा असतो असल्या लोकांना. काय रे
असं का करतात पण राव ते?
काय नागरिक शास्त्राचा विषय वीस मार्कासाठी ना आपल्याकडं.
ओके,
नानासाहेब, वरी not. परत असले धंदे करायचे टाप होणार नाही साल्यांची.
नाही रे पांडा, पण आपलीच लेकरं आहेत ना ती. काहीतरी कडक उपाययोजना केली पाहिजे, ती कायम स्वरूपाची बरं का.
हळूकर हळूकर, या रस्त्यात कोणाची माकडं असतात?
आपलीच आहेत.
आपलीच आहे.
हाय का भीमान वॉन्टेड? चला उशाचा रस घेऊ.
हा जरा गार होईल. चला नानासाहेब, तुम्हाला उशाचा रस पाजतो, चला. काय चड्डीत उंदीर घुसला काय? येड्यासारखे नाचताय काय? शिवाची वरात आहे? हा.
पाच कोटी रुपये जास्त आहेत होय छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. अख्खा प्लॅन रेडी आहे, किल्ल्याच्या विकासाची अख्खी ब्लूप्रिंट. पण ऐकूनच घेत नाही ना कोणी.
ए भीम्या, चार उशाचे रस घे रे.
प्रत्येक पर्यटकाकडनं शंभर रुपये घ्यायचे, जे गडाच्या ट्रस्टमध्ये जमा होतील त्यातनं गडाचा मेंटेनन्स होईल. आणि हेलिकॉप्टर राईड ठेवायची प्रत्येकी पाच हजार रुपये. पाच हजार? दारू सिगरेट आणि गुटख्यावर घालवता तेव्हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी, स्वाभिमान जाणून घेण्यासाठी पाच हजार रुपये जास्त आहेत होय. हेलिकॉप्टरमधनं पर्यटक वरनं किल्ला पाहतील. हेडफोनच्या माध्यमातून त्यांना महाराजांची आणि किल्ल्याची माहिती दिली जाईल, इतिहास समजून सांगितला जाईल. हेलिकॉप्टर खाली उतरल, पर्यटक किल्ला पाहतील, अंगावर काट आल्याशिवाय राहणार नाही, सांगून ठेवतो. होय होय. हे फॉरेनर पर्यटक तर तोबा गर्दी करतील. हा, त्यांना लय आवडतंय असलं काही. किल्ल्यावर सहा हजार झाडांची लागवड करायची. वृक्ष संवर्धनातनं पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. माथा थंड असेल तर पायथा आपोआप शांत राहतो. पाणी अडवायचं, जिरवायचं, पाण्याची पातळी वाढेल. आजूबाजूच्या गावचा दुष्काळाचा प्रश्न मिटेल. सोलरच्या माध्यमातून विजेची निर्मिती करायची. एकशे एक प्लॅन आहेत. नुसत्या गडाच्या विकासाच्या माध्यमातून अनेक प्रश्न मार्गी लागतील. गडे हो, आपले शिवाजी महाराज रयतेचे राजे होते. त्यांच्या गडाचा फायदा जर रयतेसाठी होणार असेल ना, तर महाराज जित्त कुठं असतील तिथनं मान वर करून अभिमानानं आपल्याकडे पाहतील.
नानासाहेब, नुसतं ऐकूनच भारी वाटतंय हो. हे सगळं रिअल मध्ये झालं तर काय मजा येईल.
हो ना.
हा
आता काय सांगू तुम्हाला, झालं पाहिजे बरं का, झालं पाहिजे.
हा
नानासाहेब बसा तुम्ही, बसा बसा बसा.
हा हा.
तुम्ही कशाला सांगताय आम्हाला? आम्हाला काय माहित नाही होय. अख्खं प्रेझेंटेशन दिलं होतं ओनली नानासाहेबांनी त्या आमदाराला. काय नाव काय त्याचं?
शरदराव डमडेरे,
हा तेच ते, कार्यकुशल म्हणे. त्याच्यात तर त्याच्या
पांडा शेट,
पांडा शेठ,
कार्यकुशल मी सांगतो नाना.
पांडा शेट.
पांडा शेठ नाही, शांत राहा
काय
हा, हे सगळे सारखेच असतात हो.
म्हटलं. हा हा?
स्वतःच्या तुंबड्या भरायचे असतात साल्यांना.
मी काय म्हणतो नानासाहेब, म्हणजे बघा
बोल की.
बस झाला आता इतरांना निवडणुका जिंकून देणं. या खेपेला तुम्हीच निवडणुकीला राव बे.
मी आमदार
नानासाहेब, तुम्ही फक्त उभे राहा, आम्ही रक्ताचं पाणी करू.
नको, आमदार बिमदार नको, नानासाहेब डायरेक्ट राष्ट्रपतीच झाले पाहिजेत, एवढं टॅलेंट आहे त्यांच्यात.
नको, राष्ट्रपती नको, त्यांना काय काम नसतंय.
अरे
आणि ते काय हल्ली कोणी बी होते आपल्याकडं.
हा हा,
आमदार नानासाहेब आमदारच झाले पाहिजे.
सायलेंट. ठरलं तर मग नानासाहेब, या खेपेला तुम्ही निवडणुकीला उभे राहणार आणि निवडून पण येणार.
येणारच. मला नेहमी वाटतं नानासाहेब, तुमचा जन्मच कुठल्या तरी मोठ्या कार्यासाठी झालेला आहे.
असं वाटतं ना तुला?
हो.
हा शिवा, तुम्हाला सांगू का, मला जे स्वप्न पडतं ना नेहमी, मला आतून असं वाटतं का महाराजांना माझ्या हातनं काहीतरी मोठं कार्य करून घ्यायचंय.
हा, असल असल, तुमच्या रक्तातच येते नानासाहेब.
हा हा,
तुमच्या पूर्वजांनी महाराजांसाठी लय रक्त सांडले.
मी ते पण करीन.
नको, आधी आमदार व्हा.
हा
आईला पण नानासाहेब आमदार झाल्यावर सरपंच कोण? पांडा शेट का?
अरे मग दुसरा पर्याय का?
हा
हा मग. आणि उपसरपंच कोण माहिती आहे का?
हा
कोण?
शिवा.
माझं शिवा. हे काय रे,
हा हा. चला मंडळी निघूया. हा चला.
ए चालला कुठं?
नाही जायचंय.
आता तर विषय सुरू झाला आणि लगेच निघतोय सोय. हा?
नाही जायचंय जायचंय.
बस बस
जाऊ द्या हो
नाही नाही जायचंय
रे.
पांडा शेठ, समशेर पाटलाचा ऊस मोडायचा असेल त्याला.
जायचंय.
अरे वय त्याच तो मजा नाही करणार, तो कोण आपण करणार होय? त्यांना बांध तो करायलाच पाहिजे.
हा हा
चला चला आपण सगळेच निघूया. अरे पांडा, पाचच दिवस झाले तुझं लग्न होऊन, घरी गेलं पाहिजे, बायको वाट पाहत असेल रे.
हा. जसा तुमचा हुकूम.
चला.
ओळखता त्या नानासाहेब आहेत ते.
बोलवलं त्यांनी.
नानासाहेब
हा पाहिलं का?
कसे आहात?
हा मग
नानासाहेब कसे आहात विचारले.
येऊ द्या, येऊ द्या.
जा मागे जा.
नमस्कार ताई.
इथे कसे?
अ, ताई, अ, तुम्हालाच भेटायला आलतो.
वा,
काय ना ताई, विद्यमान आमदारांबद्दल मतदारसंघात लई नाराजी आहे.
अरे पण तुम्हीच तर निवडून दिलं ना त्यांना.
हा पण ते काही कामच करत नाही ना.
हा
आता परत त्यांनाच तिकीट द्यायचं म्हणजे हातची शीट वाया जाती ताई.
नाही नाही, तिकीट तर त्यांनाच.
ऐकलंय मी ते, माझ्या आलंय कानावर.
हा, तेव्हा जनतेची अशी अपेक्षा आहे की ओनली कोणीतरी प्रबळ उमेदवार पाहिजे आणि आमच्या नानासाहेबांपेक्षा प्रबळ आणि माणसासाठी मनापासून काम करणारा उमेदवार अख्ख्या मतदारसंघात कुठं मिळणार होताई? तेव्हा अत्यंत डॅशिंग असे नानासाहेबच आमचे आमदार व्हावेत ही विनंती आहे ताई.
घेणार का ताई?
असू दे, असू दे.
नाही ते म्हणले जेवण झालेलं नाही ना, म्हणून मी विचारलं घेणार का?
कशाला व्हायचंय आमदार?
ताई आपल्या महाराजांच्या गडाचा विकास आणि त्याच्या माध्यमातून आजूबाजूच्या गावचा विकास एवढाच ध्यास मनी बाळगू नये मी ताई.
भाषणही छान तयार केलंय.
हा
छान आहे.
आणि प्रेझेंटेशन पण तयार आहे आमचं.
हा
तुम्हाला वेळ असेल तेव्हा दाखवू आम्ही.
हा.
तेवढंच काम आहे मॅडमला.
तुम्ही समजूतदार आहात म्हणून सांगते.
हा
आमदार होणं एवढं सोपं आहे का हे क्रीम रोल खाण्यासारखं? नानासाहेब, आमदार व्हायचं म्हणजे निधी लागतो, फंड लागतो खूप मोठा.
फंड
हं, कळतंय ना?
करेक्ट आहे मॅडम, बरोबर आहे मॅडम. आपल्याला जायला उशीर होतोय.
हां हां.
अ, ब- ए, गाडी काढा रे.
ताई आम्ही करू ना सगळं, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवा आणि लढ म्हणा. <laughs>
आम्ही म- करून दाखवू.
हा
मग काहीतरी मोठं करा नानासाहेब. हां, धायगुडेंच्या टचमध्ये राहा, कॉन्टॅक्टमध्ये राहा.
हां,
धायगुडे Guide them.
हा हो ताई.
हां, चला.
ओके मॅडम. हां.